नमस्कार, मी हर्षाली, Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज world cancer day आहे. हा दिवस साजरा करण्याचं एक कारण असतं, याला न घाबरता वेळेवर उपचार करा, त्यामुळे हा आजार पूर्णपणे बरा होऊ शकतो. हा दिवस कॅन्सरची भीती पसरवण्याचा नाही तर कॅन्सरबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी साजरा केला जातो. खरं तर कॅन्सरची भीती वाटणं खूप साहजिक आहे, कारण मुळात कॅन्सर होण्यामागे कोणतं ठोस कारण नसतं. जसं की तंबाखू असेल, गुटखा असेल, सिगारेट असेल, मद्यपान असेल, जंक फूड, प्लास्टिकमधून गरम गोष्टी घेणं, मध्ये तर कॉस्मेटिक्समुळे सुद्धा कॅन्सर होऊ शकतो असं आपण ऐकलेलं आहे. सो आपण इमॅजिनच करू शकत नाही की कॅन्सर नेमका कशामुळे होईल, कारण जे निर्व्यसनी असतात त्यांना पण कॅन्सर होतो. काही जणांची लाईफस्टाईल ओके असते पण त्यांनासुद्धा याला सामोरं जावं लागतं. सो मला पर्सनली असं वाटतं की कॅन्सर होणं हे आपल्या हातातच नाही आहे, पण कॅन्सर झाल्यावर वेळीच ओळखून त्यावर लगेच ट्रीटमेंट करणं हे आपल्या हातात असतं आणि वेळेवर ट्रीटमेंट केली तर कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. पण त्यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की काही वेळा लक्षणच कळून येत नाहीत, त्यामुळे आपल्याला समजायला वेळ होतो. पण काही बेसिक लक्षणं आहेत ती तुम्हाला मी सांगते. कारण नसताना वजन कमी होत जाणं, खूप दिवस थकवा जाणवणं, बॉडीमध्ये कुठेतरी गाठ आहे असं फील होणं, जखम भरत नसेल, आवाज बदलत असेल, गिळताना त्रास होत असेल, खोकला येत असेल, रक्तस्राव होत असेल, असं काही सिम्पटम्स आहेत. असं काही वाटलं तर गुगल न करता डॉक्टरांना दाखवा. जरा जरी काही शंका वाटली तर डॉक्टरांना दाखवा. मुळात कॅन्सर म्हणजे काय, तर आपल्या शरीरात पेशी असतात आणि या पेशी सतत बदलत असतात, वाढत असतात, पण कधीकधी या पेशींची वाढ नियंत्रणाबाहेर जाते आणि तिथून कॅन्सरची सुरुवात होते. सो हे सर्व लगेच कळून येत नाही, पण आपली बॉडी आपल्याला सिग्नल देत असते, पण वेळीच ते ओळखणं गरजेचं असतं. एक लक्षात घ्या, कॅन्सर म्हणजे शेवट नाही आणि एका दिवसात कॅन्सर होत नसतो, तो हळूहळू वाढतो आणि लवकर निदान झालं तर तो पूर्णपणे बरा होतो. आपण आतून स्ट्रॉंग राहणं गरजेचं आहे. आपण एकदा का स्वतःला समजावलं मी यातून बाहेर येईन की आपोआप पॉझिटिव्ह एनर्जी इम्पॅक्ट करायला लागते. कॅन्सरच्या वेगळ्या वेगळ्या स्टेजेस असतात. सुरुवातीच्या स्टेजमध्ये कॅन्सर आहे हे समजलं तर उपचार सोपे होऊन जातात. आज खूप अशा इफेक्टिव्ह थेरपीज आहेत, केमोथेरपी असेल, रेडिओथेरपी असेल, आणखी काही नवीन उपचार पद्धती उपलब्ध आहेत. त्यामुळेच कॅन्सर म्हणजे लगेच सगळं संपलं असं होत नाही. जर आपण स्ट्रॉंग राहून पेशन्स ठेवून यावर पॉझिटिव्हली थिंक केलं तर आपण यातून कव्हर होऊ शकतो. तर यावर सोल्युशन काय, तर कॅन्सर पूर्णपणे टाळता येईलच असं नाही आहे, पण योग्य लाईफस्टाईल ठेवली तर धोका नक्कीच कमी करता येऊ शकतो. तंबाखू, गुटखा, सिगारेट पूर्णपणे टाळा. दररोज थोडा तरी व्यायाम करायचा प्रयत्न करा, हालचाल ठेवा, भाजी फळं जास्त खा, जंक फूड कमी करा, वजन नियंत्रणात ठेवा आणि पुरेशी झोप घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वेळोवेळी चेकअप करत राहा. आता मुळात कॅन्सरसाठी एखादी पर्टिक्युलर अशी टेस्ट नसते. ब्लड टेस्टमधून थेट कॅन्सर आहे हे कळत नाही, पण बॉडीमध्ये काहीतरी गडबड आहे याचा अंदाज येतो. X ray, sonography, C T, M R I यासारख्या तपासण्या तुम्ही करून बॉडीमध्ये गाठ किंवा काही बदल झालेले आहेत का हे या टेस्टमधून कळतं. बायोप्सी ही एक सगळ्यात कन्फर्म टेस्ट आहे. गाठीचा सॅम्पल जो असतो तो चेक करतात आणि त्यावरूनच कळतं की कॅन्सर आहे की नाही. सो जितकं हेल्दी राहता येईल तितकं राहा, आनंदी राहा, फिट राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.